मी ज्ञानबा मारुती गीते गोटे की एक काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणीली म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिक अण्णा कराडसोबत ते, ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे के के की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही अगर काय संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनया मॅडम की दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीली घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंधारायचेत मला तर मी वंधारे असून है, ह्यांची लाज वाटते मला ह्यांची इतके ते म्हणतात की मी मुखोट चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावर केस दाखल झालेले असेल ना ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असंय की वाटतंय मला आता पटरीवर बसलोय इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल पण विनाकारणी हे दरोडे चोरी पुन्हा हे खेलाखंडीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार आण करा अडकून हे यांचा राईट हँड आहे अरे बाबा तुम्ही असं बिनबुड अरेप करू नका तुम्ही जे माहिती आहे तुम्ही हे करा ना निवडला आणि तुमच्या त्याचे आपलं केस नंबर असते ते बघा माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही असे फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आवड जे आहेत मी मला बदनाम का करायला येते जितेंद्र आवड वंदारी असून मला वाटतंय ते वंदारी समाजाचा नाहीयेच ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आणले सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीत्यानं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी त्या महादेव गीत्याच्या घरापाशी घरापैकी त्यावेळेस आमचे पैसे आणलेस का तू बापू हे ते बोलाबोलीत थोडं देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं आणि त्या बबनगीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जेवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या गीतेनं आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतोय आता की म्हणतो हे आज झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते, ते भवन गीते ते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस का उठव घेतला नाही तुम्ही ते मी वंजारी होता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेऊन नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला त्यांच्या आरोपी लिहिली फाची शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाची भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागे विनाकारणच की हे आपलं गोरगरीबी जनतेचं हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बिड आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या मध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे बी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकी अण्णा कराड काय बाबा का गोरगरीबाच्या येऊन कुणाला बी विचाराव परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्या पशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण येते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि असा नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रहा मला एक तुम्ही, मला दी। पन तुम्ही, तुम्ही पन मला पन ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंधारे समाजाचेत पण वंधारे समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंधारे समाजाचे म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलंच करा, करा। पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळाले मला की मी त्या बबनगीतेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी मी तीनशे सात माझ्यावर दोन वाया लागल्या होते माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात तुम्ही वंदारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतोय आणि ते महिलाले उचलून आणून टाकतोय आणि पर इथल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन माझं गाव नंदागाव आहे तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या विरुद्धात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गुटुगित्यानं काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असं पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही आणण्याच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विषय नाही माझं तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मनायलात मान, माझ्यावर कुठं आपला आनंदीतल्या तू का ना। तुभी। ते नाव मला लक्षात ये ना बर ते म्हणता माझ्या मुकुटा चुरीचा माझ्यावर प्रश्न मांडला तुम्ही ते तुम्ही फक्त भात नाही देऊ नका हे पण त्याची नोंद काढाल तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आवड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येते आहेत ते तिथं तू तु, भाई तुंबडे भाई स्वारी स्वारी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तो आता नेमका वंधारेच समजा तर नाहीस तू आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी गोटू गित्ते लहान सहान माणूस आहे मी आणि मला फाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय इकडे प... का करायला तुम्ही असं करूच ना तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन घेत त्या, ते तो फरारच आहे आणखीन आणि तुमचे एक त्यामध्ये तुमचे एक कॉन रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जेवा भावाचा बापू आंधळे आणि त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत ते आर पार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त आणि अरे बाबा का आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे माझ्या विरोधातल्या केस येते करणं अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या त्यातलं निर्दोष सुटलेलो मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणा केस आणखी कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे ह्याच्यामध्ये तुम्ही वंधारे समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबनगीतला बबनगितेचा मी फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते ये आणि तुम्ही त्यासाठी हे करायला हो तुम्ही त्यासाठी हे करू नका तुम्ही त्याला ये म्हणा ये म्हणावं हजर होय म्हणावं आणि त्यानंतर जे शिआडी तपास होईल सीआडी तपास कुठं होणार आहे यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलला नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे यासाठी नाही सीआयडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे शहरला तरी ते बगमनगीते काही येत नाही मग ते बबनगीते आरोप हे मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितंद्रा साहेब बोला त्याच्याविरोधात त्याच्या काहीतरी ना जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चित्तीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगितलं की माझ्यावर जर माझ्यावर एवढा बदनामी करायला तुम्ही मी जीव देईल त्याच्या कारणीभूत तुम्ही असताल जय हिंद जय महाराष्ट्र